आज आपण हे गणपती बाप्पाच्या आवडीचे अतिशय छान मऊ लुसलुशीत असे उकडीचे मोदक बघणार आहोत. नमस्कार, Bhagyashri's Healthy Recipes And Tips या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आपण आजपासून बाप्पाची खिरापत आणि महालक्ष्मीचा प्रसाद ही सिरीज सुरुवात करणार आहोत. या सिरीजमध्ये सगळ्यात पहिले आपण बाप्पाच्या आवडीचे मोदक पासून सुरुवात करणार आहोत. मोदकासाठी कुठल्या तांदळाची पिठी वापरायची, प्रमाण कसे घ्यायचे हे आपण सगळं सविस्तर बघणार आहोत. बऱ्याच ठिकाणी बाप्पाची 2 वेळेस आरती केली जाते आणि खिरापतही 2 वेळेस दाखवली जाते. तर आपण एक वेळेस गोड आणि एक तिखट असे 2 पदार्थ रोज बाप्पाच्या खिरापतीसाठी बघणार आहोत. नमस्कार, Bhagyashri's Healthy Recipes And Tips या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आपल्याला ही सिरीज कशी वाटली हे नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसल्यास जरूर करा. चला तर मग आपण रेसिपीकडे वळूया. आपल्याला जे उकडीचे मोदक करायचे आहे त्याच्यासाठीची जी वरची जी पारी असती त्याच्यासाठीची पिठी जी करून घ्यायची आहे आपल्याला, त्यासाठी आपण 1 कप इंद्रायणी तांदूळ घेतला आहे. शक्यतो इंद्रायणी सुवासिक तांदूळ घ्यायचा आहे कुठला पण, ज्याचा भात आपल्याला असं चिकट होतो, मऊ होतो, त्याच्यामुळे पिठी छान तयार व्हायला मदत होते. आता हे आपण 2 पाण्यामध्ये धुवून कपड्यावर सुकून घेणार आहोत. आता हे आपण कॉटनच्या कापड्यावर पसरून घेऊ आणि हे आपल्याला अगदी कोरडे वाळून घ्यायचे आहेत. मग त्याची आपल्याला पिठी तयार करायची आहे. हे आपले तांदूळ चांगले सुकले आहे. आता आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ. एक 4 ते 5 तासामध्ये चांगले कोरडे सुकतात, पण एकदम कोरडे होऊ द्यायचे आहेत तांदूळ. आता आपण ह्याची चांगली थोडंच आहे म्हणून आपण याच्यामध्ये मिक्सरमध्ये पिठी करून घेणार आहोत. जास्त असेल तर तुम्ही गिरणीतनं दळून आणलं तरी पण चालेल. आता आपण हे तांदळाचे पीठ मैद्याच्या गाणीने गाळून घेणार आहोत. मैद्याच्या गाणीनेच गाळून घ्यायचं आहे, म्हणजे आपले मोदक छान होतात, तुटत नाहीत. असं आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं पीठ आपण मैद्याच्या गाणीने गाळून घेऊ. प्रथम आपण मोदकासाठी लागणारे सारण तयार करून घेणार आहोत. त्याच्यासाठी मी एक कढई ठेवली आहे गॅसवर. त्याच्यामध्ये आपण एक लहान चमचा तूप टाकणार आहे, साजूक तूप. त्याच्यामध्ये खोबऱ्याचा 1 कप किस घेतला आहे मी, खवणलेलं नारळ घेतलं 1 कप. ते थोडंसं 1-2 मिनिटासाठी आपल्याला परतून घ्यायचं आहे. ते परतत असतानाच आपल्याला त्याच्यामध्ये खसखस टाकायची आहे. खसखसीने स्वाद खूप छान लागा, टेस्ट खूप छान लागते आणि खसखस तशी पौष्टिकही असते, म्हणून आपण खसखस टाकून घेणार आहोत. खसखस थोडी आपली परतली गेली की आपण लगेच त्याच्यामध्ये एका कपाला आपण अर्धा कप गूळ घेणार आहोत.
गूळ आपल्याला व्यवस्थित विरघळेपर्यंत मंद गॅसवर ठेवायचा आहे. आता आपला गूळ विरघळला आहे. आपल्याला जास्त वेळ सारण गॅसवर नाही ठेवायचं, नाहीतर मग ते परत कडक होतं. म्हणून आपला आता कढई आपली गरम आहेच, त्याच्यामध्ये एक 2-4 मिनिटं अजून सारण तसं तयार होईल. त्याच्यामुळे आपण आता हा गॅस बंद करून घेऊ. म्हणजे आपलं बरोबर 2-4 मिनिटांमध्ये व्यवस्थित सारण जसं आपल्याला हवं तसं तयार होईल. सगळ्यात शेवटी आपल्याला जायफळ आणि विलायचीची पूड घालून घ्यायची आहे. आणि परत मिक्स करून घ्यायचं एकदा. आता आपलं हे सारण तयार आहे. आता आपण उकड कशी घ्यायची ते बघूया. आपण मोदकाच्या पारीसाठी उकड घेणार आहोत. त्याच्यासाठी मी 1 कप पाणी घेतलं आहे. जेवढं आपली पिठी आहे तेवढंच आपल्याला पाणी घ्यायचं आहे. पाणी आणि पिठीचं प्रमाण अगदी बरोबर घ्यायचं आहे, समप्रमाणामध्ये. आणि पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायची आहे. पाण्याला चांगली उकळी आली आहे. आपण त्याच्यामध्ये अगदी पाव चमचा, लहान पाव चमचा मीठ घालणार आहोत. पारीला छान चव येते त्याच्याने. आणि एक मौसूद होण्यासाठी, आपली पारी मौसूद होण्यासाठी एक पाव चमचा तूप घालणार आहोत, साजूक तूप. हे चांगलं व्यवस्थित विरघळलं की आपल्याला ज्या कपाने पाणी घेतलं आहे त्याच कपाने 1 कप पिठी घेतली आहे. त्याच वाटीने बरोबर आपल्याला 1 वाटी पीठ घ्यायचं आहे. पाण्याला उकळी आल्यानंतर आपल्याला सगळं पीठ टाकून लगेच हलवायचं आहे. व्यवस्थित सगळं बाजूने हलवून घ्यायचं आहे. आणि हलवल्यानंतर आपल्याला गॅस 1 मिनिटाच्या आत लगेच बंद करायचा आहे. व्यवस्थित सगळं हलवून झाल्यानंतर, व्यवस्थित उकड मीठ झाल्यानंतर गॅस बंद करून आपल्याला त्याच्यावर लगेच झाकण ठेवायचं आहे. गॅस बंद केला आहे आता. आता आपले 15 मिनिटं झाले आहे. आपण झाकण काढून घेऊ आणि ही उकड एका ताटात घेऊन व्यवस्थित मळून घेऊ. थोडासा पाण्याचा हात घेऊन मळून घ्यायची आहे आपल्याला. ही उकड जेवढी आपण मळून घेऊ तेवढे आपले मोदक व्यवस्थित होत असतात. अगदी मऊ लुसलुशीत पण होतात आणि तुटत पण नाही मोदक घडताना. त्याच्यामुळे ही मोदकाची उकड आपल्याला अगदी छान व्यवस्थित मळून घ्यायची आहे. अगदी कोरडी वाटली तर आपण थोडासा पाण्याचा हात लावू शकतो.
अशी 2 ते 5 मिनिटांसाठी आपण छान ती मळून घेऊ. उकड आपली छान मळून तयार आहे. ही उकड व्यवस्थित झाली की नाही हे बघण्यासाठी आपण एक छोटासा गोळा घ्यायचा आहे आणि हा पूर्ण असा दाबून बघायचा आहे. त्याची पारी करताना जर त्याला कुठं चिरा नाही गेल्या तर समजायचं की आपलं व्यवस्थित झाली आहे उकड. आता आपण मोदक घडवून घेऊयात. आता आपण एका एका वाटीने त्याचं माप घ्यायचं आहे, किती गोळा घ्यायचा तो, म्हणजे एकसारखे मोदक येतील. या मापाचे आपण सर्व गोळे करून घेऊयात. असं तुपाचा हात घ्यायचा आहे. तूप सगळ्या हाताला लावून घेतल्यानंतर मग ते हाताला चिटकत नाही. ही पारी आपण अशी हातात घेऊन गोल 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 आपल्याला फिरवून घ्यायची आहे. फिरवताना आपल्याला कडा जास्त अशा दाबून घ्यायची आहे आणि मधला भाग थोडासा जाडसर ठेवायचा आहे. अशी गोल गोल फिरवून आपण ही पारी पूर्ण सगळ्या बाजूने व्यवस्थित एकसारखी करून घ्यायची आहे. ही आपली आता तयार आहे. आता आपल्याला ह्याच्या कळ्या पाडून घ्यायच्या आहे. कळ्या पाडण्यासाठी आपल्याला हा एक बोट मधला मध्ये घ्यायचा आहे, सगळ्यात पहिला बोट, आणि अंगठ्याने आणि दुसऱ्या 2 बोटाने आपल्याला असा प्रेस द्यायचा आहे. आपल्याला जेवढं शक्य होईल तेवढ्या जवळजवळ कळ्या पाडून घ्यायच्या आहे, म्हणजे कळ्या छान दिसतात. आपल्या एक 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 बोटाच्या अंतराने आपल्याला मागून असा प्रेस द्यायचा आहे. वाटलं तर परत तुम्ही तुपाचा हात लावून घ्यायचा आहे, चिटकत असेल हाताला तर. आणि असं करून आपल्याला पूर्ण ही अशी पारी तयार करून घ्यायची आहे. प्रकारे आपण हे अशी वाटी तयार करून घेतली आहे. तुम्हाला अगदीच ती पारी हातावर गोल गोल करायला जमली नाही तर अगदी हलक्या हाताने आपल्याला पोलपाटावर लाटून सुद्धा घेता येते, पण अगदी हलक्या हाताने लाटायची आहे, लाटताना ती फाटायला नाही पाहिजे. आता याच्यामध्ये आपल्याला सारण भरायचं आहे. सारण आपल्याला भरपूर भरायचं आहे, म्हणजे आपल्याला मोदकाला छान चव येते, नाहीतर नुसतं वरचं पीठ लागतं आपल्याला. भरपूर सारण भरून आपल्याला आता हे बंद करून घ्यायचं आहे. हळूहळू हळू आपल्याला ह्या कळ्या अशा जवळ करून घ्यायच्या आहेत. सारण आपल्याला हे आत घ्यायचं आहे. कळ्या मोडू न देता हळूहळू हळू आपल्याला हे तोंड हळूच बंद करून घ्यायचं आहे.
अशा पद्धतीने आपल्याला असे मोदक घडवून घ्यायचे आहे. आता आपले हे सगळे मोदक घडवून तयार आहे. आपण मोदक पात्राचं वरचं भांडं घेतलं आहे. हळदीच्या पानला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे आणि ते हळदीचे पान आपल्याला मोदक पात्राच्या वरच्या भांड्यात ठेवून घ्यायचे आहे. हळदीचं पान जर नाही मिळालं तर तुम्ही मोदक पात्राला पण डायरेक्ट तूप लावून ठेवू शकता किंवा केळीचं पान पण ठेवू शकता. असं ठेवून घ्यायचं आहे. एकीकडे मी मोदक पात्र गरम करायला ठेवलं आहे, त्याच्यात पाणी टाकून आणि आपण आता मोदक ठेवून घेऊया. आणि आपल्याला हे अगदी 10 मिनिटांसाठी वाफवून घ्यायचे आहेत. 10 मिनिटांपेक्षा जास्त वाफवायचे नाही. पात्राच्या खालच्या भांड्यात आपण जे पाणी ठेवून घेतलं होतं ते त्याला चांगली उकळी आली आहे. आता आपण हे ठेवून घेऊया आणि झाकण ठेवून एक 10 मिनिटांसाठी आपण मोदक उकडून घ्यायचे आहे. आपले उकडीचे मोदक तयार आहे. 10 मिनिटं झाले आहे. अगदी छान गरमागरम वाफाळते. हळदीचं पान वापरल्यामुळे त्याला अतिशय छान सुवास येतो आहे. आता आपण पानात वाढून घेऊया बाप्पाच्या नैवेद्यासाठी. सुरळीच्या वड्या करण्यासाठी इथं आपण 1 कप बेसन घेतला आहे. आपण मिक्सरचा आणि कुकरचा वापर करून आज सुरळीच्या वड्या करणार आहोत. ह्याच्यामुळे सुरळीच्या वड्या अतिशय लवकर पण होतात. त्याच्यामध्ये आपण आता 0.75 कप दही घेतलं आहे. दही आपल्याला हे घट्ट घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला पाणी 1.5 कप घ्यायचं आहे. दह्याचं, पाण्याचं आणि इथं सांगितल्याप्रमाणे व्यवस्थित प्रमाण घेतल्यानंतर सुरळी वडी आपल्या अजिबात चुकणार नाही. हे पाणी आपण एका पातेल्यात काढून घेऊ आणि मिक्सरमध्ये बाकीचं सगळं फेटल्यानंतर पाणी ऍड करणार आहोत. 1.5 कप पाणी घेतलं आहे. तसेच आपण त्याच्यामध्ये मिरची आणि आलं आणि जिरे याची पेस्ट करून घेतली आहे. इतर वेळेस करायचे असल्यास तुम्ही लसूण पण वापरू शकता, पण आता आपल्याला बाप्पाच्या खिरापतीसाठी करायचंय म्हणून आपण लसूणाचा वापर नाही करणार आहोत. तसेच आपण त्याच्यामध्ये 1 चमचा मीठ घेणार आहोत, पाव चमचा हळद, थोडीसा हिंग, हे सगळं आपण मिक्सरवर फेटून घेऊ आणि नंतर त्याच्यामध्ये आपण 1.5 कप पाणी ऍड करणार आहोत. हे सर्व साहित्य आपण मिक्सरमधून छान फिरून घेतलेलं आहे. ह्याच्यामुळे हे झटपट होतं, एकजीव होतं आणि व्यवस्थित सगळं मिक्स होतं. आपल्याला वेगळं ताक घालून घ्यायची गरज नाही किंवा बाकीचं पण मिक्स करायची गरज नाही. अशा पद्धतीने केलं की फार छान होती सुरळी वडी आपली. आता हे आपण गाळून घ्यायचं आहे. असं गाळून घेतल्यामुळे वर आपला चोथा राहतो आहे. जाडसर मिरची, जिरे किंवा आलं आपलं असेल ते वर राहतं आणि खाली एकसारखी फाईन पेस्ट आपली बारीक अशी तयार होते. त्याच्यामुळे आपल्याला हे आवर्जून गाळून घ्यायचं आहे. आता हे आपलं असं मिश्रण तयार झालं आहे. आता आपण हे कुकरमध्ये 3 ते 4 शिट्ट्या करून घेणार आहे. अशा पद्धतीने आपण पीठ शिजवून घेतलं तर बघावंही लागत नाही, कढईला खाली लागत नाही, तसेच अजिबात सुरळीची वडी चुकत नाही. आता आपण मिश्रण गंजात ओतून घेतलं आहे. तत्पूर्वी आपण एक कुकर गरम करायला ठेवला आहे गॅसवर. त्या गॅसवर आपण हे भांडं ठेवून घ्यायचं आहे आणि आपल्याला 8 ते 10 शिट्ट्या कुकरला करून घ्यायच्या आहे मीडियम फ्लेमवर. आपण झाकण लावू आणि 8 ते 10 शिट्ट्या करून घेऊ. आता आपले चांगले 7 ते 8 शिट्ट्या झाल्या आहे. आपल्याला जर शंका वाटली तर अजून 1-2 शिट्ट्या आपण जास्त करून घ्यायच्या आहे, म्हणजे व्यवस्थित शिजतं सगळं. आता आपण कुकर काढून घेऊ. अशी छान अशी दणदणून वाफ आलेली आहे मिश्रणाला. आता आपण ताटाला तेल लावून घेतलेले आहे. थोडासा तेलाचा हात फिरून घ्यायचा आहे. उलटा भाग घेतला आहे मी ताटाचा. त्याच्यामध्ये आपण एक एक चमचा मिश्रण टाकून वड्या फिरून घेऊ. बाकीचं मिश्रण गार होऊ नये म्हणून कुकरमध्येच ठेवायचं आहे. गरम असतानाच आपल्याला पटापट वड्या आहे पीठ आपल्याला पसरवून घ्यायचं आहे ताटाला. हे पीठ शिजलं की नाही हे बघण्यासाठी एक युक्ती अशी आहे की ह्या पिठाला अशी चकाकी येते पीठ जर व्यवस्थित शिजलं असेल तर, आणि हे पसरवलं की व्यवस्थित सगळीकडे पसरलं जातं. असं सगळीकडे पसरवल्यानंतर आपण स्पॅच्युल्याने किंवा उलताण्याने आपल्याला एकसारखं करून घ्यायचं आहे.
अशाच प्रकारे आपण बाकीचं पण पीठ ताटांवर पसरून घेऊ. हे 4 ते 5 ताटं झाले आहे पसरवून. गरम असतानाच भराभर पसरवून घ्यायचं आहे. गार झाल्यानंतर आणि वड्या आपल्याला गार झाल्यानंतर पाडायच्या आहे. वड्या गार झाल्यानंतरच व्यवस्थित निघतात, पण पसरवताना मात्र अगदी पीठ आपलं गरम गरम असायला पाहिजे. आपण गार झाल्यानंतर आता त्याच्या फक्त वड्या पाडून घेऊ, एकसारख्या कट करून घेणार आहे त्याला आपल्याला जसे हवे तसे. आता आपल्याला सुरळी वडीवर टाकायसाठी खमंग फोडणी करून घ्यायची आहे. आपण एक कडणं ठेवलं आहे गरम करत गॅसवर. तेल तापलं की त्याच्यामध्ये मोहरी घालायची आहे. मोहरी आपल्याला अगदी खमंग करून घ्यायची आहे. चांगलं तेल कडकडून द्यायचं आहे आपल्याला. मोहरी तडतडली की त्याच्यावर थोडीशी जिरे घालायचे, हिंग घालायचं आहे. आणि आपण गॅस बंद केलाय आता. गॅस बंद केल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये पांढरे तीळ घालायचे आहे. त्याच्याने सुद्धा आपलं सुरळी वडी अजून खमंग होते, टेस्ट पण छान येते. आता आपण फोडणी गार करून घेऊ आणि खोबरं आणि कोथिंबीर पण आता आपण सर्व ताटल्यांवर खोबरं आणि ओलं खोबरं आणि कोथिंबीर टाकून घेणार आहोत. वरून टाकलं की ते वडी खाताना पडून जातं, त्याच्यामुळे आपण आतूनच घालून घेणार आहोत. तर पातळ आपल्याला पसरवून घ्यायचं आहे, म्हणजे हे आतच राहतं वडीच्या. असं सगळ्या ताटांवर आपण टाकून घेऊ. तर ही फोडणी पण आपली जरा गार झाली आहे. अगदी गरम गरम पण फोडणी आपल्याला याच्यावर ओतायची नाहीये. ही फोडणी सुद्धा आपल्याला वरूनच सगळं परत फोडणी पण आपली छान गार झाली आहे. अगदी गरम गरम फोडणी आपल्याला याच्यावर नाही घालायची आणि आपण त्याच्यातली निम्मी फोडणी याच्यावर ताटांवर ओतून घेणार आहोत आणि निम्मी वरून घालायला ठेवणार आहोत. फोडणीची चव पण आपण याच्यात घातल्यामुळे छान येते. वरून फोडणी घातली की ती पण सगळे वडी खाताना खालच पडून जाते, त्याच्यामुळे आपण निम्मी वरून घालणार आहोत, निम्म याच्यातच टाकणार आहोत. आता आपल्याला वड्या पाडून घ्यायच्या आहे सुरळीच्या, त्याचे रोल करून घ्यायचे आहे. हे सगळ्या बाजूने आपल्याला हे सगळं सोडवून घ्यायचं आहे अगोदर व्यवस्थित. सोडवल्यानंतर थोडंसं बोटाला तेलाचा हात लावायचा आहे, अगदी थोडा, आणि आपल्याला अशा पद्धतीने सुरळीच्या वड्या पाडून घ्यायच्या आहे गोल गोल.
याला छान चकाकी आली आहे. असे आपले अगदी छान सुरळी वड्या आता तयार आहे. अशाच पद्धतीने आपण सर्व वड्या पाडून घेऊ. गोल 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 एकदा व्यवस्थित गार झाले ना की ह्या वड्या पटापटा निघतात, काहीही वेळ लागत नाही. खाण्यासाठी सुद्धा अतिशय टेस्टी लागतात ह्या वड्या. अशाच पद्धतीने आपण सर्व वड्या रोल करून घेऊ. अशा प्रकारे आपली ही सुरळीची वडी तयार आहे. आपण आतमध्ये सुद्धा फोडणी टाकली, त्याच्यामुळे चवीला टेस्टला छान लागते आणि तुम्ही बघू शकता त्याची चमक पण किती छान आलेली आहे सुरळी वडीला. अतिशय सोप्या पद्धतीने आपण अशी सुरळी वडी बघितली आहे. आता आपण निम्मी फोडणी वर ओतून घेणार आहे सुरळी वडींच्या. अगदी तोंडात घालताच विरघळेल अशी आपली अगदी मऊ लुसलुशीत वडी तयार आहे. आता आपण थोडी खोबरं आणि कोथिंबीर आणि उरलेली आपली फोडणी बघता क्षणी कोणालाही उचलून घ्यावी आणि खावी अशी वाटावी अशी आपली सुरळी वडी तयार आहे.